एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
बुलढाण्यात वारकरी संप्रदायाकडुन जितेंद्र आव्हाडांचा निषेध. बुलढाणा शहरातील कारंजा चौकात बॅनरवर जोडे मारून केले निषेध आंदोलन. शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलेले श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य सध्या वादग्रस्त ठरत असून सर्वत्र आव्हाडांचा निषेध नोंदवण्यात येत आहे. बुलढाण्यात देखील वारकरी संप्रदाय आणि शिवसेनेच्या वतीने कारंजा चौक परिसरात जितेंद्र आव्हाडांच्या बॅनरला जोडे मारून जाळण्यात आले आहे. तर जितेंद्र आव्हाड यांनी असे वक्तव्य करू नये व सरकारने त्वरित कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वारकऱ्यांनी दिला आहे. यावेळी भारत माता की जय, जय श्रीरामचा जयघोषही करण्यात आला.
आम्ही वारकरी संप्रदायाच्या सगळ्या वतीने आणि रामाचे भक्त जे काही आहेत पूर्ण भारतभर यांच्या वतीने या बेताल वक्तव्य करणाऱ्या <clears throat> Jitendra Awhad यांचा निषेध करीत आहोत. कारण त्यांनी नसलेल्या ज्या काही गोष्टी आहे त्या विनाकारण रामाला दोष देत बोलले ते, त्याच्यामुळे त्यांचा निषेध करीत आहोत.
आज आम्ही आमच्या वारकरी संप्रदायातर्फे जितेंद्र आव्हाड यांनी जे काही रामाबद्दल शब्द काढले याचा निषेध करतो. जो आपल्या भारत भूमीत राहतो, इथं खातो, इथं पितो, तोच आपल्या रामाची बदनामी करतो. याच्यापेक्षा कमी जर काय म्हणलं पाहिजे? अरे मा-, माणसाची बुद्धिमत्ता चांगली आहे ना, तुम्ही देवाबद्दल असं काही बोलू नका, आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि जर तुम्ही यापुढे देवाबद्दल रामाबद्दल गैरशब्द वापरले तर मग आम्हाला तीव्र आंदोलन करता येईल आणि तुमचा निषेध पूर्ण भारतभर आम्ही करू. सगळ्यांनी तुमच्याबद्दल वाईट आमचं मनात काहीही नाही. राष्ट्रवादी काही देशाचा ते घातकी पक्ष नाही आहे. राष्ट्रवादीमध्ये असं काही सांगितलेलं नाही की देवाला काही बोला म्हणून. तुम्ही जर आमच्या भारत देशात राहून आमच्याशी खोड्या करायला लागले तर मग तुमची काय राहणार नाही, तुमची आम्ही कुठेही वाट लावून टाकू.